नमस्कार, मी Shobha Dalvi. आज आपण एक नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा माझा विषय आहे आपली मुलं कशी हुशार बनवायची किंवा मुलांची बुद्धिमत्ता कशा पद्धतीनं वाढवायची किंवा मुलांची स्मरणशक्ती कशा पद्धतीनं वाढवायची. कारण प्रत्येक आईवडिलांचा, प्रत्येक शिक्षकाचा हा एकच प्रश्न असतो की मूल जास्तीत जास्त हुशार झालं पाहिजे, आपलं मूल चांगलं झालं पाहिजे, आपल्या मुलाला लक्षात राहिलं पाहिजे, त्याची स्मरणशक्ती वाढली पाहिजे. मग यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर यासाठी सर्व काही करता येतं, पण सर्वात मोठी जबाबदारी असते ती पालकांची. पालकांनी म्हणजेच आईवडिलांनी आपल्या मुलासाठी काढलेला जास्तीचा वेळ. त्याच्यामध्ये जर मला एक पहिला मुद्दा सांगायचा आहे, पहिला मुद्दा असा की सकारात्मक विचार. पालकांनी स्वतः सकारात्मक विचार करायचा आणि आपल्या मुलावर जास्तीत जास्त सकारात्मक गोष्टी बिंबवायच्या त्याच्या मनावर की हे योग्य आहे, हे तू करू शकतोस, हे फक्त तूच करू शकतोस, अशा पद्धतीने त्याला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. सकारात्मक विचार यावर मला एक गोष्ट आठवते. एकदा एक मुलगा शाळेतून घरी येतो आणि शाळेतून येताना त्याच्या शिक्षकाने त्याला एक पत्र दिलेलं असतं की हे पत्र तू तुझ्या आईला दे. ते पत्र घेऊन तो घरी येतो. घरी आल्यानंतर ते पत्र तो त्याच्या आईला देतो आणि म्हणतो, आई काय लिहिलंय पत्रामध्ये मला सांग बरं. तेव्हा आई म्हणते, अरे ह्या पत्रामध्ये असं लिहिलंय की तुमचा मुलगा फार हुशार आहे आणि तुमचा मुलगा इतका बुद्धिवान आहे की तुमच्या मुलाला आम्ही आमच्या शाळेत शिकू शकत नाही, त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलाला तुमच्या घरीच शिकवा. आमची शाळा इतकी महान नाही की तुमच्या विद्यार्थ्याला आम्ही शिकवू शकू. हे ऐकल्यानंतर त्याला थोडासा आनंद झाला. मग आईने त्याला शाळेत पाठवायचं बंद केलं आणि घरीच थोडं थोडं शिक्षण द्यायला सुरुवात केली. त्या विद्यार्थ्याने मग हळूहळू प्रगती करत करत, कारण त्याच्या मनात होतं की आपण सगळ्यात हुशार आहे, आपल्याला कुणीच शिकू शकत नाही, हळूहळू प्रगती करायला सुरुवात केली. थोडा मोठा झाल्यानंतर हळूहळू वेगवेगळे प्रयोग करायचे, त्याला फार आवड आहे, हे करून पाहायचं, ते करून पाहायचं, वेगवेगळे प्रयोग करून पाहायचे आणि तो करू लागला. एक दिवस असं करता करता त्याने खूप प्रयोग बनवले आणि जगातला सर्वात टॉपचा शास्त्रज्ञ झाला. त्याच्या नावावर अनेक पेटंट निर्माण झाले. त्यांचं नाव आहे थॉमस अल्वा एडिसन, ज्याने विजेचा शोध लावला. काही दिवसानंतर त्यांच्या आईचं देहांत झालं. आई गेल्यानंतर असाच एकदा तो घर आवरत बसला आणि आईची बॅग उचकताना पाहताना त्याला ते पत्र सापडलं, जे पत्र त्याला त्याच्या शिक्षकाने आईला देण्यासाठी दिलं होतं. आणि मग ते पत्र त्यांनी वाचलं तर त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं की तुमचा मुलगा ढ आहे, तुमच्या मुलाला काहीही येत नाही, तुमच्या मुलाला आम्ही शिकू शकत नाही, तुमच्या मुलामुळं आमच्या शाळेचं नाव खराब होत आहे, त्यामुळं तुमच्या मुलाला तुम्ही घरीच शिकवा, आमच्या शाळेत काही पाठवू नका. जर हे वाक्य त्यावेळेस त्या आईने त्या मुलाला अशा पद्धतीने सांगितलं असतं तर तो मुलगा शास्त्रज्ञ झाला असता का? नाही. परंतु त्याच्या आईने पूर्ण सकारात्मक दृष्टीने ते वाक्य त्याच्या कानामध्ये, त्याच्या मनामध्ये बिंबवलं आणि त्या सकारात्मक विचारावर तो आज शास्त्रज्ञ झाला. मग आपण का नाही करू शकत ह्या गोष्टी? आपणही आपल्या मुलांना सकारात्मक गोष्टी बिंबवा त्याच्या मनावर की तू हे करू शकतो, अरे वा तू हे छान करतोयस, कारण तुला हेच येत नाही, तुला तेच येत नाही, हे वाक्य तर जीवनातूनच काढून टाका. जोपर्यंत आपले आई वडील चांगल्या गोष्टी आचरणात आणत नाही तोपर्यंत आपलं मूलही ते आचरणामध्ये आणत नाही. दुसरी एक गोष्ट म्हणजे त्याला अवांतर वाचनाची सवय लावा. अवांतर वाचन म्हणजे काय? छोटे छोटे गोष्टी, वृत्तपत्रामध्ये आलेले छोटे छोटे जोक, छोटे छोटे कार्टून्सचे वाक्य आणि त्याला जे आवडतं ते वाचायला लावा हो तुम्ही. अवांतर वाचनामुळं त्याची मेंदूची स्मरणशक्ती वाढते, जास्तीत जास्त वाचनाची त्याला भूक वाढते आणि त्याच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावत जातात. आणि मग आता हे वाचन वाढवायचं कसं? त्यासाठी थोडंसं पालकांनीही वाचलं पाहिजे, थोडंसं वाचून त्याला दाखवायचं आणि पुढं काय होणार आहे मग त्याला अशी जिज्ञासा निर्माण होते आणि पुढं काय असेल त्या वाचनामध्ये मग तेव्हा तुम्ही वाचायला द्या ना, आता तू वाच बरं पुढचं. अशा पद्धतीनं आपण त्याला अवांतर वाचनाकडे नेऊ शकतो. आपण त्याला मोठमोठ्या व्यक्तीचे आदर्श निर्माण ठेवा. आदर्श सांगा ना, तुम्ही शिवाजी महाराजाचा इतिहास सांगा. आपण मराठी भूमीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत. शिवाजी महाराजाचा त्यांना इतिहास सांगा, किती भारी इतिहास आहे. आंबेडकरांचा इतिहास सांगा, सारखं सांगत राहा. शिवाजी महाराजांवर एवढ्या लहानपणी जबाबदारी पडली म्हणून ते आज एवढ्या भारता जगामध्ये एक श्रेष्ठ राजा होऊन गेले. आपण त्याला छोट्या छोट्या गोष्टी, शिवाजी महाराज कसे होते, आंबेडकर कसे होते, आपण कुठपर्यंत आहोत, आपणही थोडं थोडं त्यांच्या पद्धतीनं, अशा पद्धतीने त्याच्या जीवनामध्ये आपण आदर्श निर्माण करू, त्याच्यासमोर आदर्श ठेवूयात. आणखीन एक गोष्ट म्हणजे की त्याची तुलना करायची टाळा हो. हे बघ कसा आहे, तो बघ कसा आहे, तो मुलगा किती हुशार आहे, त्याला इतके गुण पडले, त्याला कशासाठी ही तुलना? प्रत्येक मूल हे अद्वितीय आहे, प्रत्येक माणूस हा वेगळा आहे आणि एकच आहे. आणि परमेश्वराने प्रत्येकामध्ये काही ना काही गुण दिलेले आहेत, ते गुण आपण ओळखू ना आणि त्या गुणांना खतपाणी घालण्याचा प्रयत्न करूया ना. प्रत्येकात गुण येतात. सचिन तेंडुलकरकडे खेळाचा क्रिकेटचा गुण होता, त्याला त्याच्यामध्ये खतपाणी भेटलं आणि आज तो टॉपचा म्हणजे महान असा क्रिकेटर झाला. आज त्याला प्रत्येकाला तो सचिन तेंडुलकर हवा हवासा वाटतो, लता मंगेशकर आहे, अशी कितीतरी नावं आपल्याला घेता येते की फक्त अभ्यासातच हुशार पाहिजे असं काही नाही. प्रत्येक गुण त्याला आपण डेव्हलप करूया ना. आणि पालकांनी हे केलं पाहिजे की त्याला काय आवडतंय त्याच्या आवडीनिवडी तुम्ही जपा ना. त्याला नकारात्मक सारखंच तुला काही येत नाही हे असे जे नकारात्मक टोमणे येतं ते तुम्ही बंद करा ना. हे विद्यार्थ्यांना किंवा ते मुलांना अजिबात आवडत नाही की सारखं सारखं त्यातले त्यात चार चौघात त्याचा अपमान करणं, ह्या गोष्टी आपण प्रकर्षाने टाळूया. आणि आपलं मूल म्हणजे आपण जशा पद्धतीने संस्कार देणार आहोत, आपण ज्या पद्धतीने पेरणार आहोत तेच भविष्यामध्ये ते उगणार आहे. जर आपलं मूल लवकर उठावं असं वाटत असेल तर आपणही लवकर उठा, त्याला लहानपणीपासून लवकर उठायची सवय लावा, कारण ही सवय त्याला जीवनभर लागेल. जर तो आज लवकर उठला तर तो भविष्यामध्ये लवकर उठू शकत, आणि जर लवकर उठला तरच त्याला सकाळी उठून व्यायामाला वेळ मिळेल. कारण आज बरीचशी पिढी म्हणते की आम्हाला वेळच मिळत नाही, व्यायामाला वेळच मिळत नाही. <clears throat> वेळ कसा मिळेल? जर तुम्ही लवकर उठले तर जो सकाळचा वेळ आहे तो आपल्याला व्यायामासाठी देता येईल, कारण व्यायामही फार महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट आणखी की त्याच्या आहाराकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आहार म्हटलं तर एक पौष्टिक आहार द्या. प्रत्येक आईची जबाबदारी आहे की आपलं मूल काय खातंय याच्याकडे लक्ष द्या. ह्याच्यावरही त्याची स्मरणशक्ती, त्याची आठवण्याची ताकद आणि आपलं मूल किती चुनचुनीत सुसंस्कारित होते हे त्याच्यावर देखील अवलंबून आहे. आपल्या मुलाला तुम्ही पौष्टिक खाणं द्या, दूध द्या, घरच्या वस्तू तयार करून द्या, पण बाहेरच्या रेडीमेड केमिकलयुक्त ज्या आहेत त्या कृपया आपण ह्या टाळूया. जर आपण ह्या अशा पद्धतीनं आपल्या मुलाला ट्रीट केलं तर नक्कीच आपलं मूल हुशार होणार आणि त्याची स्मरणशक्ती वाढणार आणि तो सुसंस्कृत नक्कीच होणार. आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्याच्याकडून त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आपण जर प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये सकारात्मक बदल आपल्याला नक्कीच दिसेल. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे मूल हे आईच्या सानिध्यात जास्त असतं, घरातल्या महिलाच्या सानिध्यामध्ये सर्वात जास्त असते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही घरातल्या महिलांनाही दाखवा, कारण जेणेकरून ती आई त्याला व्यवस्थित ट्रीट करू शकते. त्याला प्रश्न विचारा तुम्ही, त्याची प्रश्न नाही, कारण लहान मूल खूप प्रश्न विचारित असतं, आई हे कसं, हे का झालं, ते का झालं. मग आपण असं नाही म्हणायचं गप तुला काही येत नाही, तू काय विचारू नको, नको आहे असं. मग त्याची प्रश्न विचारण्याची जी गुण आहे तो खुंटला जातो. त्याने जेवढे जास्त प्रश्न विचारला जाईल तो तेवढे त्याच्या ज्ञानाच्या कक्षा, ज्ञानाची दरवाजे खुलली जातील. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त त्याला उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर येत नसले तर तुम्ही त्याचा शोध घ्या आणि त्याला उत्तरे त्याच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याच्या ज्ञानाच्या कक्षा, त्याच्या स्मरणशक्तीच्या कक्षा, त्याच्या हुशारीच्या कक्षा आपोआप वाढल्या जातात. पहा पटतंय का? आणि पटत असलं तर लाईक करा. आपण आणखीन अशाच पद्धतीने मुलांशी रिलेटेड आणखीन दुसरा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्ही ऐकला मनापासून त्याबद्दल धन्यवाद.